अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या ट्रॅक्टरवर वनविभागाची कार्यवाही, चार लाख अठ्ठ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त. महागाव तालुक्यातील गुंज बीट परिसरातून अवैध मुरुमचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या एकास काळी दौलत वन विभागाच्या पथकाने दिनांक दोन फेब्रुवारीच्या रात्री तीन वाजताच्या दरम्यान अटक करून चार लाख अठ्ठ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केला. आकाश पांडुरंग कार्लवाड, वय बावीस वर्ष, राहणार आंबोडा, तालुका महागाव असे अटक करण्यात आलेल्या मुरुम तस्कराचे नाव आहे. आकाश आणि त्याचे साथीदार रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत गुंज जंगल बीट परिसरातून मुरुमचे अवैध उत्खनन करून ट्रॅक्टरच्या मार्फत विनापरवाना वाहतूक करत असताना वन विभागाच्या पथकाला आढळून आले. वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी सापळा रचून कार्यवाही केली असता वन विभागाच्या पथकाला एक विना नंबरचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली अंदाजे किंमत चार लाख वीस हजार, एक दुचाकी अंदाजे किंमत पन्नास हजार, एक मोबाईल अंदाजे किंमत पंधरा हजार आणि दोन ब्रास मुरुम अंदाजे किंमत एक हजार असा एकूण चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल वन विभागाच्या पथकाने जप्त करून आकाश पांडुरंग कार्लवाड याला अटक केली. तर घटनास्थळावरून वन विभागाच्या पथकाला पाहून काही मजूर फरार झाले. या प्रकरणी वन विभाग काळी दौलत येथे आकाश कार्लवाड विरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. सदर कार्यवाही बी एन स्वामी, उपवनसंरक्षक पुसद वनविभाग पुसद, शशांक कदम, सहाय्यक वनसंरक्षक पुसद यांचे मार्गदर्शनात सम्राट मेश्राम, वनपरिक्षेत्र अधिकारी काळी दौलत, एस बी बदुकले, वनपाल गुंज, डीजी सावते, वनरक्षक गुंज, अविनाश राठोड, वनरक्षक, डी एस कोळी, वनरक्षक, श्रीकांत डोरले, सर्व वनरक्षक यांनी यशस्वी कार्यवाही केली.